एकदा असाच नारद मुनीने भगवंताला प्रश्न केला, देवा तुमचं तर ब्रीद वाक्य आहे, परित्राणाय साधूनां विनाशनाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. युगे युगे म्हटले आहे, मग कलियुगातच का तुम्ही येत नाही? देवानं उत्तर दिलं, असं एक ठिकाण दाखव की जिथे मी येऊ शकतो. नारद मुनी म्हणले काय अवघड आहे, जातो म्हटले. नारदजी खाली आले, पहिलेच ठिकाण दिसले कीर्तनाचं. कीर्तनातले सगळेच्या सगळे चांगले चांगले, कीर्तनातले सगळे चांगले, पण कधी जोपर्यंत कार्यक्रम आहे तोपर्यंत, जोपर्यंत सप्ताह चालू आहे तोपर्यंत परमार्थ. एकदा का कार्यक्रम संपला की सप्ताह, सप्ताह संपला की परमार्थ संपला. नारदजी म्हटले इथं नको. पुन्हा थोडे पुढे गेले आणि पुढे गेल्यानंतर ना एक फोटो फ्रेमचं दुकान दिसलं की ज्या दुकानामध्ये अनेक देवांचे फोटो लावलेले होते. नारदजी तिथे गेले आणि तिथे गेल्यानंतर ना त्या दुकानदाराला विचारलं, बाबा रे काय फोटोंची किंमत आहे? गेल्या गेल्या त्यांना फक्त देवाचे पहिले फोटो दिसले. म्हणे अरे काय माणूस आहे, सगळ्यात अगोदर देवाचे फोटो लावले म्हणजे माणूस सात्विक वृत्तीचा आहे, कुणी नाही जन्म घेतला तरी चालेल, मीच देवा मीच देव करून ह्याच्या घरी जन्म घेणार. विचारलं देवांच्या फोटोची किंमत काय? सांगितलं प्रत्येकी चाळीस रुपये, कुठलाही घ्या चाळीस रुपये. थोडे पुढे गेले आणि तिथं लावला होता एका हिरोईनीचा फोटो. नारदजी म्हणले ही देवी मी कधी बघितली नाही, मी खाली आल्यानंतर वरती हिचं आगमन झालं की मला माहित नाही. विचारलं ह्यांच्या ह्या देवीच्या फोटोची किंमत काय? म्हणजे ती देवी नाही, ती हिरोईन आहे. विचारलं काय किंमत आहे? सांगितलं दीडशे रुपये. अरे म्हणले देवांच्या फोटोची किंमत एवढीशी आणि हिच्या फोटोची किंमत एवढी. ठीक आहे म्हणे. पुन्हा थोडे पुढे गेले आणि पुढे होता नारदजींचाच फोटो लावलेला. मग तर जास्तच खुश झाले, म्हणे आता काही हो देवाने नाही का जन्म घेण्याच्या घरी, मीच अवतार घेऊन याच्या घरी जन्म घेणार. विचारलं ह्या नारदजींच्या फोटोची किंमत काय? सांगितलं घेणार का तुम्ही? विचारलं, म्हणे लायकी विचारते वाटतं. अरे सांग सांग काय किंमत, घेतो. विचारलं तू जर या हिरोईनचा फोटो घेतला तर नारदजीचा फोटो फ्री. अहो विचार करा, आपल्या नजरेमध्ये संतांची किंमत जर अशी असेल तर का देवाने आपल्याला भेटायला यावं, का भगवंताने आपल्याकडे यावं? आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे या कलियुगामध्ये असं एकही ठिकाण नाही की देवाने यावं, पण जर खरंच प्रेमयुक्त भक्तीने जर भक्ती केली तर भगवंत आपल्याला भेटायला येणार आहे, भगवंत आपल्याला भेटायला येणार आहे. पण ते येण्यासाठी आपण प्रत्येक गोष्टीमध्ये स्मरण करणं त्याचं गरजेचं आहे, त्याचं चिंतन करणं गरजेचं आहे. न तुकोबाराय म्हणतात की एवढं सगळं आहे, आजकाल लोकांचा जे काही शिकली सवरलेली मुलं आहेत तर त्या लोकांचा आज भगवंतावर विश्वास नाही, परमार्थावर विश्वास नाही.
तर अशा लोकांना आपण सांगू शकतो, ठीक आहे तुम्हाला नाही पटत लिव्ह it, पण जर तुम्ही जर आक्षेप घेत असेल तर ते आम्हाला मान्य नाही. मौन मौ मेना उनी आम्ही विष्णुदास कठीण वैजास भेदो असे ऐसे.
विष्णुदास कठीण वज्रास भेदवाई.
आणि काही काही कीर्तनामध्ये असे काही श्रोते असतात. माझे गुरु कायम सांगतात की कीर्तनामध्ये दोन प्रकारचे लोक असतात, एक श्रोता असतो आणि दुसरा सरोता असतो. श्रोता म्हणजे नीट ऐकतो, तो श्रवण करतो, आत्मसात करतो. दुसरा असतो सरोता. सरोता म्हणजे फार कीर्तनकाराच्या वाक्यांचे तीन तेरा नऊ बारा करून टाकतो, म्हणजे फार बारीक बारीक तुकडे करून टाकतो, ह्याला सरोता म्हणतात. एके ठिकाणी माझं कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्यानंतर ना एक श्रोता माझ्याकडे आला, मला म्हणले, ताई लोक तुमच्या पाया का पडत असेल हो? तुम्ही विचार केला का कधी? म्हणजे काय नाही, भावना असते लोकांची, श्रद्धा असते म्हणून पडतात. म्हणजे ताई तुम्हाला माहित नाही. म्हणलं ठीक आहे, तुम्हाला माहित असेल जास्त, श्रोते फार हुशार असतात. ताई तुम्हाला माहिती का का पडतात? दोन वेळा पाय पडतात, पहिले येताना आणि दुसरं कीर्तन झाल्यावर जाताना. म्हटलं येताना का पडतात? सांगितलं ताई पडण्याचं कारण एकच आहे, सांगतात की दोन तास बाई तुझ्या हातात आहे, काय करायचं ते कर. बरोबर ते ठीक आहे. जाताना का पडतात ताई? जाताना पडतात कारण सांगतात बाई तू काय सांगितलं आमच्या लक्षात राहिलं नाही, तुझं तुला माघारी घे, सुटलो आता एकदाचा, म्हणून पाया पडतात. म्हणजे अशा ह्याला सरोता म्हणतात. एक श्रोता असतो, दुसरा सरोता असतो. कायम विचार करा, कीर्तनकार असो, एखादा कलाकार असो, एखादा वक्ता असो, कुठलाही व्यक्ती असला तरी तो माणूस आहे आणि माणसाकडून चुका ह्या होतात. आपण ते ऍक्सेप्ट करतो का हो? नाही करत. तुम्हाला आता एक उदाहरण सांगते. आठ एक आठ पाडा म्हणते आम्ही, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सत्ते छप्पन, आठ ते चौसष्ट, आठ दहा ऐंशी. बरोबर म्हटले ना? चुकलं ना? चुकला का? म्हणजे एवढा पाडा बरोबर म्हणला, पण आठ आठी चौऱ्याऐंशी ताई चुकला तुम्ही. म्हणजे एवढा मोठा पाडा मी बरोबर म्हणले ते तुमच्या लक्षात नाही, पण थोड्या चुकल्या ताई तुम्ही, हे आपल्या लक्षात आलं. लक्षात घ्या, श्रोता फार हुशार असतो. वक्ता बोलण्याच्या ओघामध्ये अनेक शब्द बोलून जातो, पण श्रोता एकच शब्द असा पकडून ठेवतो की त्या कार्यक्रमच करून टाकतो. पण आपण समजून घेतलं पाहिजे, वक्ता हा बोलण्याच्या ओघामध्ये बोलत असतो, थोडंफार चुकले इकडं तिकडं होत असतं, आपण समजून घेणं कर्तव्य आहे. आणि मी कायम सांगत असते, हा जो तीन वर्षापूर्वी माझं इथं पहिलं कीर्तन झालं होतं महाराज, तीन वर्षापूर्वी माझं कीर्तन इथं पहिलं झालं होतं. वेळोवेळी सांभाळून घेतलं सर्वांनी. आज तीन वर्षानंतर ना पुन्हा मला इथं कार्यक्रम करण्याचा योग आला. दोन महिन्यापूर्वी मला कार्यक्रम हा मिळाला होता, पण मी बाहेर असल्यामुळं मला नाही जमलं. पुन्हा गेल्या वेळेस गावामध्येच कार्यक्रम माझा होता, त्याच्यामुळे मला तेव्हाही नाही जमलं.